Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील जायगुडे आखाडा इथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनेचं काम 4 मार्च 2022 रोजी मंजूर झालंय. हे काम पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार ग्रामस्थांना विश्वासात घेऊन चांगल्या दर्जाचे पाईप टाकून तात्काळ सुरू करण्यात यावं या मागणीसाठी नेवासा पंचायत समिती प्रांगणामध्ये सरपंच आणि ग्रामस्थ यांनी घंटानाद करत उपोषण केलंय. योजनेचे कार्यकारी अभियंता यांच्यासोबत सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी पंचायत समितीमध्ये बैठक घेण्यात येणार आहे आणि जलजीवन मिशन योजनेच्या पाईप पुरवठा केलेल्या बिलाची चौकशी करून कारवाई देखील केली जाईल, असे लेखी आश्वासन गटविकास अधिकारी संजय लखवाल यांनी दिल्यानंतर उपोषण संध्याकाळी उशिरा स्थगित करण्यात आलं. घंटानाद सह उपोषणात सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थ बसले होते.
आंदोलन जल जीवन मिशन या विषयी आहे. येथे कोणत्याही प्रकारचे काम सुरू न झालेले नाही आहे, तरी पण त्यावरती बिल काढण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारचं नारळ फोडलं गेलेलं नाही, कोणतंही काम न करता बिल काढण्यात आलेलं आहे. आणि जी ह्या मिशनमध्ये जो पाईप वापरण्यात येणार आहे ना, तो सगळ्यात हलक्या क्वालिटीचा पाईप आहे. आमची अशी मागणी होती की आम्हाला हा पाईप बदलून फिनोलेक्स वगैरे अशा उत्कृष्ट कंपनीचे पाईप देण्यात यावी, याविषयी ही मागणी होती. आम्ही काल पण साईनाथ नगर येथे उपोषण, साखळी उपोषण केले आणि आज येथे सकाळी 10:30 वाजल्यापासून बसलेलो आहोत. काल पण आमच्या कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. आम्हाला कोणत्याही प्रकारचे आश्वासन दिलेले नाही आहे आणि आज पण येथे कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा केला गेलेला नाही आहे. साईनाथ नगर जायगुडे आखाडा येथील ग्रामपंचायत आहे ही. जोपर्यंत आम्हाला ह्या गोष्टीचा उलगडा होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही आहे.
आम्ही जायगुडा आखाडा ग्रामस्थ या ठिकाणी आज, कालही आम्ही ग्रामपंचायत जायगुडा आखाड्याच्या समोर साखळी उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी ग्रामीण पाणी पुरवठ्याचे अधिकारी आले परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं सक्षम असं उत्तर दिलं नाही किंवा ग्रामस्थांचं शंकेचं निरसन होईल असं कुठलंही लेखी त्यांनी आश्वासन दिलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी पंचायत समितीच्या समोर घंटानाद आंदोलन चालू केलेलं आहे. तत्पूर्वी आम्हाला जी माहिती मिळाली, हे पेपर आमच्या हातात आहे, हे सर्व ग्रामस्थांच्या हातात आहे. सदरचं हे फर्स्ट RA bill असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, परंतु ते RA bill किती तारखेला काढलं याचा कुठलाही उल्लेख या इथं होत नाही. परंतु ती वर्क ऑर्डर जी आहे ती 30/9/2022ची आहे, म्हणजे आज जवळपास 1-1.5 वर्ष होऊन गेलेलं आहे. आमच्या गावामध्ये एक 10 फुटाचा पाईपसुद्धा कुठं गाडलेला नाही, परंतु
आज पंचायत समिती नेवासा येथे आम्ही साईनाथ नगरमधील सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्व ग्रामस्थ हे या ठिकाणी घंटानाद आंदोलन करीत आहोत. याचं कारण असं आहे की मोदी सरकारच्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना जी आहे की जलजीवन मिशन, ही प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ पेयजल पोहोचण्यासाठी ही मोदी सरकारची योजना आहे. परंतु ह्या महत्त्वाकांक्षी मोदी सरकारच्या योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. कारण आम्ही काल आमच्या गावामध्ये जी काही योजना होती, पेयजल योजना, ही 1 कोटी 94 लाखाची पेयजल योजना मंजूर आहे. मंजूर होऊन जवळपास 1-1.5 वर्ष झालं आहे, तरीही या योजनेचं काम चालू झालं नाही. परंतु हे काम चालू करावं यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे लेखी निवेदन दिलं, तोंडी पण आम्ही बऱ्याच बैठका घेतल्या अशा, पण त्याच्यातून त्यांनी काम चालू केलं नाही. शेवटी आम्ही काल ग्रामपंचायत कार्यालय जायगोडे आखाडा ग्रामपंचायत निवास साईनाथ नगर या ठिकाणी उपोषणासाठी बसलो. त्या उपोषणाची कोणी दखल न घेतली नाही. परंतु संध्याकाळच्या वेळेस पंचायत समितीचे माळेसाहेब आलेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, एक पत्र लिहून दिलं की तुमची मागणी रास्त मागणी नाही आहे. आमची मागणी ही होती की आमच्या योजनेमध्ये योजना चालू करण्यासाठी जे पाईप वापरणे ते पाईप चांगल्या क्वालिटीचे वापरले जावे आणि आमच्या योजनेचं काम चालू करावं. परंतु आम्हाला काल त्या अधिकाऱ्याकडनं असं कळलं की आमच्या योजनेचे पाईप आधीच खरेदी केलेले आहेत. तेव्हा आम्ही सगळे गावकरी ग्रामस्थ म्हणजे अचंबित झालो की आमच्या गावात जर योजना चालू झाली नाही तिथं नारळ.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.